Hi to family, Reshma talent कुकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे रगडा पॅटीस. तर चला बघूया साहित्य. हो, साहित्य बघण्याच्या अगोदर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. ओके, तर चला बघूया साहित्य. तर इथं घेतलेत मी वटाणा, सकाळी भिजत टाकलं होतं, ते असं एकदम चांगलं भिजलेलं आहे. तर ह्याला आपण कुकरला 1 ते 2 सिटी काढून घेणार आहे. आणि त्यानंतर इथं बटाटे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. बटाटे असतील 1 किलोपर्यंत असतील. तर हे पण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चला आता कुकरमध्ये लावूया. कुकरमध्ये मी चला इथं रगडा पण शिजलेला आहे, असा वाटाणा एकदम मस्त शिजले, साईडला काढून घेतले आपण. आणि बटाटे असे शिजले, सोलून घेतले मी. आता मिक्स करायचं याला, आपण या साह्यानं मिक्स करून घेऊया. बघ, जेवढे बटाटे चांगले शिजतील ना तेवढं असं लवकर मिक्स करता येते. बटाटे शिजले छान, मिक्स करून घेऊ. चला असं बटाटा एकदम मिक्स करून घेतले मी. आता मसाले टाकूया आपण. मसाले आपले रोजचे जे असतात ना तेच मसाले टाकायचे. इथं मी टाकले मीठ, चवीनुसार मीठ टाकू शकताय. त्यानंतर ही मिरची पावडर आहे, त्यानंतर हळद, त्यानंतर थोडासा जिरा टाकूया. झाले मसाले झाले. आपण आता मिक्स करून घेऊया याला. आपण हाताने मिक्स करून घेऊया याला. चला हे असं सगळं मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याची छोटी छोटी गोल गोल टिक्की बनवून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही टिक्की बनवून घेऊ शकताय. म्हणजे कसं असं थोडंसं जास्त ह्याला घट्ट करायचं, कारण हे तव्यावर टाकले की फुटत नाही. तर चला मी एवढी एवढी टिक्की बनवली. तुम्हाला जशा मोठ्या पातळ जशा पाहिजे तुम्ही तसं बनवू शकताय.
असंच हे सगळं टिक्की बनवून घेऊया आपण. बघा या साईडला अशी टिक्की पण बनली आणि त्याच नंतर असं रगड्यावरती असं कांद्याची पात टाकून खायचं. त्यासाठी मी बारीक बारीक कांद्याची पात पण चिरले आणि त्यानंतर टमाटर पण असे बारीक बारीक चिरले. त्यानंतर रगड्याला तडका देण्यासाठी टमाटर आहे बारीक चिरलेला, बारीक चिरलेला कांदा आहे. चला बघूया, तयारी करूया आपण आता.
चला इथं मी आता ठेवले एक कढाई. तर मी 3 ते 4 माप तेल टाकणार आहे. तुम्हाला जेवढं म्हणजे टाकायचं असते तुम्ही टाकू शकताय, तसं काही नाही आहे, कारण मी थोडंसं टाकते, 3-4 माप बास. तर ओके, तर चला आता त्यानंतर टाकूया आपण जिरा. कोणाला जिरा आवडतो कोणाला नाही आवडतो, पण मला तर जिरा लय आवडते, म्हणून मी माझ्या पद्धतीनं थोडासा जिरा टाकते. त्यानंतर कटिंग केलेलं टमाटर टाकते आणि हा कांदा सगळाच नाही टाकायचा, उगाच थोडासा टाकायचं, कारण थोडा कांदा ठेवायचा आहे, कारण आपल्याला रगड्याच्या वरून पण म्हणजे रगडा पॅटीच्या वरून थोडंसं टाकता येते. तर त्यानंतर असं थोडंसं फिरवून घ्यायचं त्याला. थोडंसं फिरवल्यानंतर कधी पण कांदा टमाटर भाजायच्या अगोदर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण थोडंसं मीठ टाकलं ना कांदा टमाटर लवकर भाजलं जातंय आणि एकदम असं नरम नरम पडतंय, म्हणजे आपल्याला जास्त वेळ भाजायची गरज नाही लागत. नवीन आहे का नाही ट्रिक? तर हो चला, तर असं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे ते लाल होईपर्यंत. आता लाल झाल्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर आता मसाले आपण काय काय टाकणार आहे ते पण बघूया. तर मी अगोदर टाकणार आहे थोडीशी हळद. आपण मीठ तर अगोदर टाकलेलंच आहे, त्यामुळे थोडीशी हळद टाकायची आपल्याला, कारण मी शिजते वेळेस वाटाण्यामध्ये हळद नव्हती टाकली. तर आता टाकणार आहे गरम मसाला आणि परत धना पावडर आणि जिरा पावडर. त्यानंतर थोडंसं मिरची पावडर टाकणार आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्हाला कुठली मिरची पावडर, काळं तिखट पण असतं, काळं तिखट टाकल्यानंतर अशी काळी काळी होती भाजी. तर आपण इथं काश्मीरी लाल मसाला टाकणार आहे आणि त्याचनंतर पाणी टाकून घ्यायचं. पाणी बघा, म्हणजे तुम्हाला जसा रगडा बनवायचा आहे तसं आपण पाणी टाकू शकताय. तर इथं आम्ही आहेत 4 माणसं, तर त्यामुळं आम्ही 3 ते 4 ग्लास पाणी टाकणार आहे, कारण त्यामध्ये रगडा पण आहे ना, कारण रगड्याच्या आतमध्ये पाणी नाही आहे, कारण एकदम घट्ट तो शिजून झालेला आहे, त्यामुळं मी माझ्या पद्धतीने टाकणार आहे. त्यानंतर किचन किंग मसाला असतो तो पण आता मी किचन किंग मसाला थोडासा टाकून हे करायचं, कारण ते पण ना तेलामध्ये नाही टाकायचा मसाला, तो नंतरच्या वेळेस टाकायचं, म्हणजे ज्या वेळेस भाजी बनते ना त्यावेळेस टाकलं तरी पण चालतंय. तर आता रगडा आहे, तर शिजवून ठेवलं होतं आपण, तर ते टाकणार आहे यामध्ये. टाकल्यानंतर चांगलं व्यवस्थित त्याला फिरवून घेणार आहे. आणि बघा म्हणजे जर तुम्हाला असे वटाणे खडे असतात म्हणजे न फुटलेले असतात ना, तर ते आपल्याला फोडून एकदम असं नरम करायचं आहे. तर ते मी आता पावभाजीच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेणार आहे, कारण एकजीव होतो, कारण ते वाटाणे शिजलेले असतात ना ते फुटले नाहीये, शिजले चांगले पण अजिबात नाही फुटले, त्यामुळे मी थोडंसं मिक्स करून घेणार आहे, कारण त्याला फोडून घेणार आहे, कारण मला असं एकदम गाढा गाढा एकदम छान लागतं तसं. तर त्यानंतर मी इथं तवा ठेवला आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकून आपण ही टिक्की पॅटीस चांगलं फ्राय करून घेऊया. म्हणजे असं सेलो फ्राय केलं की एकदम छान हे होते, आणि डीप फ्राय केलं ना मग ते व्यवस्थित नाही लागत, कारण त्या ह्याच्या पॅटीसमध्ये ना तेल जाऊन जाऊन बसते, त्यामुळं सेलो फ्राय करून घ्यायचं आहे आपण आता. आणि थोडं थोडंच ह्याला तेल जास्त तर लागत नाहीये, आपण थोडं थोडं तेल टाकून चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बघा म्हणजे थोडंच मी त्या पॅटेजवर थोडं थोडं तेल टाकलं ना, कसं त्यामध्ये मुरत पण नाहीये, एकदम व्यवस्थित छान भाजून जातात. आणि त्यानंतर मी थोडंसं भाजल्यानंतर थोडंसं पलटी करणार आहे त्याला, कारण ते दोन्ही बाजूनं पण सेकलं पाहिजे ना चांगलं. हो, तर मी असं अजून एक टिक्की त्यामध्ये बसते, तर मी टिक्की केले. आता झालं फ्राय पण करून झालेलं आहे आपली, आता टिक्की फ्राय करून झालेले हो. आणि त्याच अगोदर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हा रगडा पॅटीस तुम्हाला कसा वाटला हेही तुम्ही सांगू शकताय. ओके, तर चला आपण आता मस्त सजावट करून घेऊया. आता मी इथं प्लेट घेतले, त्यामध्ये रगडा टाकणार आहे, 2 पळी किंवा 3 पळी टाकणार आहे, म्हणजे चमचा, तर मी पळी बोलते त्याला. तर असे 2 ते 3 मी घेणार आहे. आणि त्यानंतर एक टिक्की ठेवणार आहे त्यामध्ये, म्हणजे असं वेगळी पण खाऊ शकतो आपण, कसं त्यामध्ये टिक्की ठेवून खाल्लं ना तर एकदम असं मस्त रगडा टिक्कीच्या आतमध्ये मुरल्या जातो आणि एकदम मस्त लागतो खाताना. त्यानंतर अजून एक मी चमचा टाकणार आहे थोडंसं वर.
आणि त्यानंतर मी टाकणार आहे मिठी चटणी, खट्टी मिठी चटणी. ही पण आम्ही घरीच बनवले, म्हणजे असं बाहेरून विकत नाही आणलं, ही घरीच बनवलेली चटणी पण चिंच आणि गुळाची, त्यामुळे ही खट्टी मिठी चटणी आहे. आणि त्यानंतर थोडीशी दही टाकायची, म्हणजे दही पण मी फेटून ठेवलेलं आहे, कारण दहीचे गड्डे गड्डे तसेच असतात ना जाड जाड, त्यामुळं मी दही ना फेटले, अगोदरच फेटून ठेवलेले, कारण फेटलेली दही एकदम गाडी गाडी छान असते. तर आता मी त्यानंतर थोडासा नाही, कांदा तर मी नंतर टाकणार आहे. तर आता मी टाकणार आहे थोडीशी हिरवी चटणी. कांदा साईडला काढून ठेवलाय, कांदा नाही टाकत आता मी. आता टाकणार आहे यावर हिरवी चटणी. तर हिरवी चटणी शोधते मी, कुठे गेली हिरवी चटणी? अरे चा सापडली. तर चला आता आपण हिरवी चटणी टाकूया थोडीशी. बघा हिरवी चटणी पण मी घरामध्येच बनवली, म्हणजे बाहेरून आम्ही काहीच नाही आणलं, बाहेरून फक्त शेव वगैरेच आणलेलं आहे. आता त्यानंतर मी टाकणार आहे थोडासा कांदा, म्हणजे तुम्हाला कसं आवडतो तसं आपण कांदा टाकू शकतो. आणि त्यानंतर थोडंसं टमाटर टाकायचे. टमाटर टाकल्यानंतर कांद्याची पात आपण कापून ठेवलो होतो, ते पण कांद्याची पात टाकणार आहे. आता त्यानंतर राहिलं फक्त सेव. सेव म्हणजे तुम्ही भुजिया पण बोलतात, आलू भुजिया नाही, आलू भुजिया वेगळी असते, हे फक्त सेव आहे. तर आपण टाकूया थोडंसं सेव आणि अशी मस्त डिश तयार झाली. तर मला सांगा हा माझा रगडा पॅटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. Okay, bye, love you.